हाय फ्रेंड, तर सगळ्यांना माझा नमस्कार. तर मी सांगले होते ना गावाकडे जाते म्हणून, तर बघा गावाकडे आलेली आहे. आणि हे बघा आमची देवी आहे मसाई. आणि हे एवढा कलर लावलेला आहे बघा, मी आत्ता लाल कलर लावलेला आहे, आत्ता लावत आहे हा ग्रीन कलर. आणि बघा पिंक लावला आधी. मला सगळ्यात जास्त फेवरेट म्हणलं तर पिंक आणि ग्रीन कलर, म्हणजे भिंतीला लावायला आवडते, लेवायला म्हणलं तर पिंक कलर आवडते. आणि आमची ही देवी आहे मसाई. आता इथं मी कलर लावून घेते बघा. कोणाच्या घरी कलर लावायचा आहे का सांगा लवकर लवकर कमेंटमध्ये. पेंटर आहे मी आपण बघा कलर लावायला बघा. बघ पिली बराबर आला का? सरळ लाईन. आपल्याला दुसरी बार कलर लावाय कोणी बोलणार मग, नाही तर सरळ लाईन येणार.
ते कोणसा कलर लावली? Green.
Green.
Green. Yellow.
Green.
Yellow.
Yellow नाही, ग्रीन.
येलो.
बरं येलो तर येलो, तुझी मर्जी. येलो तर येलो, ग्रीन सरळ.
कोणता आहे?
आयो देवा नारायणा पांडुरंगा.
ब्ल्यू, ब्ल्यू आहे.
आता ब्ल्यू झालाय ते कलर.
दिवारा लावल्यानंच ब्ल्यू होते.
हो दे की मग. मी तर ब्ल्यू करायला तर.
डिंगो डान्स करू का मग?
डान्स?
हा, डिंगो डान्स करू का?
डिंगो डान्स.
हा, करतो.
डिंगो डान्स.
Lungi dance, lungi dance, lungi.
दीदीला लावून रे, या तोंडाला खराब होते रे कलर. हा लय लेकरं आव काय, बाप रे बाप, कलर लाव दे ना चले.
लय लेकरं बाप.
हा गोल्या, तू लय छान केलास गोलू. तिकडं गोलू बघ कसा करायला बघ. वाव गोलू, गोलू लय छान कलर करते. गोलू मीच पेंटर आहोत.
मामे, मामे, गीता, गीता या दिवाराला करून टाक.
हा कर, कर गोलू, तिकडे कलर कर. बघ गोलू, आपण दोघं कोण छान कलर करते बघ. हा आईला आल्या ना आपण पैसे मागू आपण. हा आई, आम्ही तुमच्या घराला कलर लावले, आम्हाला पैसे द्या. ओके मागू की मग आपला जत्रेला पैसे होतात. ये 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 ये, मग आपला जत्रेला पैसे होतात. ये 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 गोलू. वा गोलू किती छान कलर लावला.
कसं कसं मारायचं मग होऊन जाते.
हा अरे गाय
पटकन व्हायले.
जवळ आणून द्यायली की दीदी हेल्प करायली. होय गोलू?
हा.
दीदी हेल्प करायली की, हेल्प करू दे की गोलू. त्या कोडेलाच कलर लागला. गोलू.
रगत करायला दाखवा.
गोलू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? गोलू हाय की, हाय की गोलू? हा गोलू, गोलू. ए हाताला लाग रे गोल्या येड्या.
लागलेच नाही.
हाताला म्हणजे खडे घुसतील गोलू म्हणालो मी. गोलू बघ पिली स्ट्रेट लाईन आली की ग. बघा.
माझी चांगली आली.
मी काढते एक व्हिडिओ.
होय मम्मी.
एक व्हिडिओ मी काढ.
नको मा, नको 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 मा, नको. हा.
मम्मी, गीता बघ की माझी चांगली आली की तिथं.
यालंय यालंय, छान.
मम्मीचे काय की
तर बघा माझा कलर कसा आला.
मम्मीची
सरळ आलंच नाही.
मामाच्या पुरा सरळच आले.
सरळ आलंय, सरळ लाईन आली पिली. आली नाही, खालीवरी हाय.
फोन मध्ये दिसायला चांगलं.
सरळ लाईन आलीच नाही.
मम्मी, मम्मी, कसं मार मग काय की सरळ लाईन.
खरं खरं तर गुलू, मला तर माहित तर नाही तर गुलू.
हा. हा, खरं. तिसरे.
मम्मी, कलर छान आहे की बिलू?
हाय मम्मी. मला पुरा फेवरेट, मला लालच करायचा कलर.
आहे की मम्मी? पिलू, मम्मी, ए छोना, ए छोना,
काय मम्मी?
कलर छान आहे की बे?
हाय.
आहे की बे कलर छान?
तिसरे सरळ.
हा. अरे गोल्या, आता शिवा देऊन वर बहिणाला बोला हो.
काय?
आपण दोघं झाल्या बघ पेंटर आता. आपण दोघं झाल्या बघ गोलू पेंटर आता.
माहित आहे.
आपण दोघं झाल्या बघ गोलू पेंटर आता.
आता मला लावू दे की बोलू दे तू.
बोला आता लागते तर गुलू.
पेंटर बोलणार.
आता सरळ पेंटर बोलणार.
हा, बोलणार.
पेंटर बोलणार गुलू. एक पप्पी देतात की मग गोलू पेंटर.
बोलणार.
ओमा एक ओमा एक ओमा. आ लय कलर येत आता. वाव गोलू, पप्पी दे मम्मी एक ओमा तुझा एक. उम्मा, आले बापले. एक एक आणखीन एक आणखीन एक. आता एक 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 एक. उम्मा, आले बापले. छान आहे कलर. तुला लय कलर लावाट आलाय बरं तिला. मम्मी, तुला कलर लय लावाट आलाय की? राईट राईट, का भारी कलर लावला गोलू. आहा, डान्स बी व्हायला, कलर बी व्हायला गोलूचा. वा रे वा, काय लेकरू जन्मलास र. बोला बोला हो.
काय?
लय जन्मलास बघ भारी.
मी पोटात पोटात बघलो की मला पेंटर करायचा.
तू पोटामधून स्वप्न बघलास पेंटर करायचा म्हणून?
हा.
कोणाच्या पोटातून जन्मलास?
तुझ्या.
मजा चल, मजा जन्मला नाहीस बघ तू.
मी तुझ्यातच जेवलो.
मजा पोटातून जन्मलास?
हा.
हा, पोटामधून कोण जन्मते रे येड्या? इकत आणलं तुला.
गोलू.
काय?
तुला इकत आणलं र. एवढा छान पेंटर जन्मलाच कशाला आता मला? मी पेंटिंग करणार की नाही चांगली? तुलाही भारी पेंटर आहेस बघ. वा. Mummy, mummy.
बाबा शिकवलाय मला.
तुझा बाबा?
हा.
काय काय शिकला तुझा बाबा?
पेंटर कराय.
असले पेंटिंग करायला येड्यावानी.
येडी येड्यावानी पेंटिंग बल्ल्यानं बघ किती भारी दिसते तुला.
खरं?
हा.
बल्ल्यानं भारी दिसते. खरंच गोडू, तू खरं खरंच पेंटर आहेस बघ गोलू. तर बघा, आमचा कलर सरळ ड्रॉ होईना चाललेला आहे.
दीदी, दीदी.
देवा देवा देवा.
नेक्स्ट.
तर बघा, माझे नमुने कसं कलर लावले. माझं झालंय लावून. बघा, असा कलर लावलाय मी. आणि कोणाच्या घरी कलर पाहिजेत, पेंटर पाहिजेत असतील तर बघा, नसतील कोणी भेटत नसतील, अवेलेबल नसतील तर बघा, हे तीन पेंटर आहेत बघा कलर लावणारे. बघा कसं, एक तर डान्स बी भेटते बघायला तुम्हाला, कलर बी भेटते लावायला. बघा कलर कसे लावलेत बघा. हे बघा, माझं सोनं कसं बसलंय. सोनं बसलंच माय. ए, कलर लावू वाटायलाय तुला बी? कलर लावू वाटायलाय? नको ये, तुझे हात खराब होतात पिलू.
दुसरी तुझे हात खराब व्हायले. हे ना, माझे हात कसे झाले.
बघ, गोल्याचे हात खराब झालेत.
हे तर पर्पल कलरचे आले.
हा.
पर्पल.
पर्पल कलर, हा, मिक्सच होत झालं ना तसं पर्पल कलर.
मी ये वाला याच्यात मिक्स केलं का?
करा करा, कलर करा.
मी कोण पाणी सारखं आले.
अरे, पर्पल कलर झालाय ते. काय गोल्या ओरडतोस रे बापू? दे की बहिणीला दे की, दोघं लावा. थोडंसंच आहे आता कलर. गोलू, थोडंसंच आहे की, लाव दे की.
आता लावू दे ना मी.
जाऊ दे, जाऊ दे. तूच लय छान पेंटर आहेस, तूच लय छान लावायचं, लाव दे. गुड बॉय होस की गोलू तू, लावू द्यायचं. पाहिजेत असेल तर सांगा <laughs> कमेंटमध्ये. पेंटर बघा कसे पेंटिंग करायलेत भारी. <laughs> बाय.